डोनेशन घेणाऱ्यांनी लिमिटमध्ये राहावं, अन्यथा कारवाई करण्यात येईल, असा इशारा सभापतींनी दिलाय. सांगली जिल्ह्यातील काही शिक्षण संस्था सामान्यांना न परवडणारी आवाजवी डोनेशन घेत आहेत. शासन स्तरावरून स्वतंत्र बैठक घेऊन समन्वय साधला जाणार असून कुणी वेडीवाकडी केली तर त्याला लिमिटमध्ये आणून कायदेशीर कारवाई केली जाईल, असा इशारा जिल्हा परिषद शिक्षण सभापती तम्मनगोंडा रवी पाटील यांनी दिलाय. जिल्हा परिषदेत शिक्षण समितीची पहिलीच बैठक पार पडली, यावेळी ते बोलत होते. आज इंग्रजी माध्यमाच्या शाळा आणि जिल्हा परिषदेच्या शाळा यात मोठी तफावत आहे. त्यामुळे पहिल्यांदा सांगली जिल्हा परिषदेच्या 500हून अधिक शाळा डिजिटल करण्याचा ठराव आजच्या बैठकीत करण्यात आला. जिल्हा परिषदांच्या शाळांमध्ये भौतिक सोयीसुविधा आणि गुणवत्ता नसल्यानं पालकांचा खाजगी शाळांकडे जादा कल आहे. आगामी काळात अशा शाळा सक्षम करू, असा विश्वास सभापती तम्मनगोंडा रवी पाटील यांनी व्यक्त केला. यावेळी शिक्षणाधिकारी निशादेवी वाघमोडे यांनी नूतन शिक्षण समिती सदस्यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार केला.
तर सध्या इंग्रजी माध्यमांच्या शाळांच्या बाबतीत गरीब मुलांना न पुरवण्यासारखं डोनेशन्स सध्या चालू आहे. त्यापैकी आम्ही CO साहेब, अध्यक्ष साहेब, आमचे शिक्षणाधिकारी, आम्ही एक संयुक्त बैठक त्या संस्था चालकांच्या घेऊ. त्याबाबत समाजाला, इतर मुलांना, समाजातील सगळ्या घटकातील मुलांना त्यांच्या जी काही पात्रता आहे ते पुरवण्यासारखं डोनेशन्स आणि त्यांना लिमिट्स एक काढण्यासाठी आम्ही संस्था चालकांची समन्वय साधणार आहे. त्यामध्ये जर काही यश आलं तर ठीक आहे, नाही त्या संस्था चालकांनी जर ते विषय जर विचाराधीन नाही केले त्याबद्दल आम्ही अध्यक्ष साहेब, CO साहेब, कलेक्टर साहेब त्यावरती त्यांना कसं एक त्यांचे ते लिमिटमध्ये आणता येईल त्याबाबत ते आम्ही विचार करून त्यांच्यावरती आणि शासना स्तरावर आम्ही समन्वय साधून शासन स्तरावर त्यांचे जी काही कारवाई करता येतील बघणार.
SBN मराठीसाठी सतीश चव्हाण, सांगली.